संत नामदेव परमार्थातील समतावादी असून त्यांचा भक्तिमार्ग जाणते व नेणते अशा सर्वांकरिता आहे. इतर साधने व्यर्थ असून उत्कट भक्ती हेच परमार्थ प्राप्तीचे एकमेव साधन होय, अशी त्यांची श्रद्धा होती. संत नामदेव महाराजांच्या पादुका घेऊन राज्यासह पुण्यातील भाविकांनी मलेशियात मोठ्या उत्साहात हरिनामाचा गजर केला आहे. महाराष्ट्रातील शेकडो भाविक संत नामदेव महाराजांच्या पादुका घेऊन मलेशियात गेले आहेत आणि त्या ठिकाणी नामदेव महाराजांच्या पादुका पालखीचे मोठ्या उत्साहात स्वागत झालं. सात समुद्रापार विठू नामाचा गजर अनुभवायला मिळालं. क्वालालंपूर येथील कार्तिक स्वामी मंदिरात नामदेव महाराजांचा जय जयकार नयन दिपवणारा असा होता. आयुष्याच्या राशीस काळाचे माप लागलेले असून हा देह क्षणाक्षणाला काळाच्या हाती जात आहे, हे ओळखून देह असतानाच हरिभक्ती करा आणि अंतीचा लाभ आधी साधून घ्या, हे त्यांचे पारमार्थिक शिकवणुकीचे सार आहे, अशी शिकवण संत नामदेव महाराजांनी दिली. हरिपाठ कीर्तनाद्वारे त्यांचे विचार मलेशियात अनेक भक्तांनी व्यक्त केले. भक्ती फाउंडेशनच्या वतीने हा विश्वभ्रमण दिंडी सोहळा आयोजित करण्यात आला आहे. भारतातून शेकडो भाविक या सोहळ्यात सहभागी झाले, तर महाराष्ट्रासह मध्य प्रदेश, मराठवाड्यातील हिंगोली, परभणी, नांदेड, छत्रपती संभाजीनगर आणि पुणे, नाशिक, जळगाव, धुळे येथील भाविक दिंडीत सहभागी झाले आहेत. तसेच मलेशियातील स्थानिक मराठी भाविकही दिंडीत सहभागी झाले असल्याचं पाहायला मिळालं.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी,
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 रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी,
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी,
जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी, पुंडलिक वरदा
हरी जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम
कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी.
राधा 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 हो राधा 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 ओ राधा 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 जय जय राधा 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 ओ राधा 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 जय जय राधा राधा राधा.